हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आज आहे गुढीपाडवा, आपल्या मराठी माणसाचा नवीन वर्षाचा दिवस. तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून. तर आता ना छान अशी नवीन वर्षाला सुरुवात झाली. थोडीशी एकटं एकटं आहे घरात माणूस, पण तेवढं एक वाईट आहे. येईल दादा संध्याकाळपर्यंत, असं काही नाही आहे, पण झाली अशी सुरुवात थोडीफार वेगळी. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, कंटिन्यू बघा. मी सांगेल तुम्हाला काय काय झालं सुरुवातीला म्हणून. आणि आता बघा तोरणसुद्धा बांधायचं आहे. बराच वेळ झाला रिदूला सांभाळता सांभाळता, स्मितूला पण सांभाळता सांभाळता खूप वेळ होऊन जाते माझा. आणि त्याच्यामुळे आता आंघोळ वगैरे झाली, क्लिनिंगचे कामं आधी केले आणि आज मस्त मसाला भात बनवला. स्मितूला खाऊ घातला, म्हणजेच त्याला जेवायला दिलं. आणि आता ना मी बनवते तोरण आणि पूजापाठ व्हायची आहे. म्हटलं चला सणाचा दिवस आहे, पटापट क्लिनिंगचे कामं केले की मग पूजा करायला आंघोळ केल्या केल्या बरं वाटते. हो ना स्मितू?
हो.
काय जेवण केला तू? सरळ मसाला भात.
मसाला भात.
<laughs> तर मी बनवणार होती खिचडी, पण ना असं म्हणते की सणाच्या दिवशी ना खिचडी अजिबात बनवू नये. खिचडी हे जे आहे ना ते आपण जेव्हा मरण वगैरे पावते तेव्हा ते पूजा विधी असते ना तेव्हा ते केली जाते. त्याच्यामुळे सणाच्या दिवशी कधीच करायची नाही किंवा अमावस्या पौर्णिमेलासुद्धा कधी करायची नाही असं आमच्या घरी म्हटलं जाते. त्याच्यामुळे मी फॉलो करते त्या गोष्टी. तर चला आता पटकन तोरण बनवते, दाराला लावते, देवघराला लावते आणि त्यानंतर पूजा पण बाकीच आहे. तर इथे ना Smitu जो आहे पप्पा नसले की मला खूप अशी मदत करतो, जसं मी मागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ना तो बसलेला होता दोरी घेऊन की मम्मीला पकडू लागेल आणि मम्मी पटापट तोरण जे आहे ते ओवणार, म्हणजे जे आपले पानं असते ना ते थोडे ओवावं लागते याच्यामध्ये दोरीमध्ये, त्याच्यामुळे. तर तो म्हणत होता की मम्मी मी एका साईडने पकडतो, कारण तो पप्पाला नेहमी पकडू लागतो. पण झालं असं की त्यांनी ना तिथे दोरी जी आहे ती टाय करून ठेवलीच होती, म्हणजे ऑलरेडी दोरी होती. मी बघायला गेली मेजरमेंट घ्यायला तेव्हा मला ती दिसली. म्हटलं चला मग एक आपलं काम तरी हलकं होईल, कारण नंतर जेव्हा मी देवघराला दोऱ्या ज्या टाईट करायला गेली तेव्हा त्या बांधतच नव्हत्या, घसरून घसरून जात होत्या. आणि खिळे जे आहे ते बिलकुल मोजक्या साईजमध्ये ठेवलेले आहे देवघराला, त्याच्यामुळे. आणि इथे पण हात वर करून असं तोरण जे आहे ते बांधावं लागते, त्याच्यामुळे इथे पण बांधायला वेळ झाला असता.
तर दादा नसले की माझी ना खूप सगळ्या गोष्टीत पंचायत होती, पण सणवार असला की मुलांना घेऊन हा करावाच लागतो. प्रत्येक foujiwife म्हणा किंवा policefamily म्हणा, अशा ह्या सिच्युएशन त्यांना बघायला मिळतेच. प्रत्येक वेळेस आपण इतक्या लांबून गावाकडे जाऊ शकत नाही, तेव्हा मग आपल्याच घरी आपल्याला करावं लागते. आणि मुलांच्या शाळा ह्या त्या गोष्टी असते आणि त्यातल्या त्यात स्मितूची ना एक्झाम आहे. आणि मी लग्न झालं तेव्हापासून कुठलेच सण माझ्या सासूरवाडीत जास्त करून केलेले नाही आहे, कारण लांबच राहतो आणि जाणं येणं सारखं सारखं नाही परवडत. आणि ते जाणं येणं झालं की मग लगेच तब्येतीवर परिणाम, मुलांचं पण बघत राहावं लागते त्यामुळे. आणि इथे मग ना मी झाडावर चढली होती आंब्याचे पानं तोडासाठी आणि खरंच सांगते, आज कधी माझ्यासोबत असं घडलं नाही. आजचा दिवसच माझा बेकार निघाला, नवीन वर्षाचा दिवस होता पण बेकार निघाला. तिथे चढली तर त्याच्यावरनं जे लाल कलरचे धामोळे असते ना ते होते, आम्ही त्याला माकोडे म्हणतो, पण इथल्या भागात जेव्हापासून आलो ना मग तेव्हापासून ते धामोळे म्हणायची सवय झाली आहे. तर ते लालवाले जे माकोडे असते ना ते होते तिच्यावर आणि मग ते एकदम असे अंगावर चिपकून जाते, एकदम मासाला पकडते आणि खूप जोरात चावते. त्याच्यामुळे मी दचकली आणि माझा पाय जो आहे तो घसरला, पण पडता पडता वाचली मी, नाहीतर चांगली जोरात पडली असती. माझा चांगला हॅपी न्यू इयरच आज होणार होता. त्यानंतर ना लगेच तिथल्या तिथे फुलं वगैरे तोडून घेतले आणि देवघराला पण सणवार असला, दिवाळी, दसरा किंवा मग कुठल्याही वेळेस आपण जेव्हा मेन दरवाजाला तोरण बांधतो तेव्हा देवघराला सुद्धा बांधत असतो. आणि हे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहेच आणि हिंदू धर्मात सुद्धा आहे. प्रत्येक घरोघरी बघाल ना तर आंब्याचं तोरण आणि झेंडूचे फुलं हे असतेच असते प्रत्येक सणासुदीला. तर आता झेंडूच्या फुलांचं तर काही सीझन नाही आहे, पण जे काही तोरण वगैरे आहे ते बांधून घेतलं. आणि त्यानंतर ना जे काही आर्टिफिशियल झेंडूच्या फुलांचे आपल्याकडे तोरण आहे ते मी याला गुंडाळत असते, जे वर समोर जे कॉलम्स आहे ना त्याला, पण ते पण काही जमत नव्हते, कारण त्याच्यावर तोरण झालं जे आर्टिफिशियल आहे ते, त्याच्यावर आपलं आंब्याच्या पानांचं तोरण झालं आणि त्यावर मग हे खिळ्याला, एकाच खिळ्याला एवढं टच नव्हतं होत, म्हणून ते म्हटलं चल इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा देवघरावर ठेवले जेणेकरून लक्षात येईल आणि उद्याच्या दिवशी मग ते मी लावून घेणार. तर व्यवस्थित करावं लागते. तो खिळा जो आहे तो थोडासा छोटा आहे. आणि इथे ना मी थोडंसं व्हिडिओ स्लो केला, तुम्हाला दाखवायचं होतं, तुम्हाला दिसलंच असेल. मी मस्त अशी डोळे लावून देवाला प्रार्थना करत होती आणि तेव्हाच ना रिदूसुद्धा माझं कॉपी करत होता आणि वाकून वाकून बघत होता की मम्मी कशी करते, काय करते, आणि तो पण करत होता. तर बघा, आपण जर जसं याच्यावरून हे लक्षात येते की आपण जसं वागलं तसं ते मुलं कळत नकळत ते करून घेतात. म्हणून होईल तेवढं मुलांसमोर कधीही पॉझिटिव्ह वागा, पॉझिटिव्ह आपलं घरातलं वातावरण ठेवा.
तर ना ताईंनो, आपली जी किचन आहे ती खूप बऱ्यापैकी चेंज झाली. इकडे जो स्पेस दिसत आहे ना रिकामा, जसं बोर्डाचा हा जो सॅम्पल दिसत आहे, तर इथे पार्ट हे लावायचं आहे DIY करून थोडंसं आता करणार आहे. त्याच्यासाठीच हे डब्बे जे आहे ते फ्रीजवर ठेवलेले आहे. आणि दादांचं असं झालं की अचानक त्यांना ना ड्युटी जावं लागलं, म्हणून त्याच्यासाठी ते जे काही आता रिकामी स्पेस दिसत आहे ना माझ्या इकडे बिलकुल रॅकच्या बाजूला,
तर तिथे हे छोटे छोटे डबे राहील जे पहिले इकडे राहत होते. तर आता हे जी रॅक आहे ना ते खूप छान दिसत आहे, मला तर मस्त वाटत आहे. तर एक वेळा ना किचनचा मेकओव्हर येणार, एक वेळा किचनची पूर्ण टूर येणार की कुठे कुठे काय काय ठेवलं, कसं कसं ठेवलं. फक्त जे वरचं आहे ना हे ते राहू दिलं, म्हटलं जाऊ दे, आपल्याला 1 ते 2 वर्ष राहायचे आणि मग इतकं सगळं करत बसा, प्लस मुलांना सांभाळा. आणि तेच रिनोव्हेशनसाठी जर कुठली आपली अप्लिकेशन केली ना तर सरकारी काम असं असते की ते एकाच दिवसात कधी देत नाही. आता हे जे काम बघायला गेलं ना फक्त एक दिवसाचं आहे, 1 ते 2 दिवसाचं, म्हणजे एक दिवस मेजरमेंट आणि दुसऱ्या दिवशी ते सगळं सिलिंग फिट करणं, पण तेवढं नाही पॉसिबल होत. 8 दिवस तरी घेतात आणि एवढा वेळ नाही आहे, कारण मुलांना सांभाळत कामं करता करता मलाच इतका वेळ होऊन जाते. त्याच्यात त्याच्या दादांची ड्युटी अशी असते की बघा मी किचन साफ केली, एवढं राहून गेलं, ते आणून पण ठेवलं आहे, पाट्या सांगितल्या तशा आणून पण दिल्या लावायसाठी छान, पण नाही लावणं झालं कारण एकदम पहाटे जावं लागते आणि जेव्हा येण्याची जी वेळ असते ती एकदम रात्रीचे 11-12. आणि ह्या ज्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करते तेव्हा घरी तुमचे दादा जे आहेत ते आलेले असणार, कारण आज आहे गुढीपाडवा, आज संध्याकाळी ते येतील तेव्हाच मी एवढं बोलत आहे, नाहीतर मी अदरवाईज आपली प्रायव्हसी जी आहे ती तशीच ठेवते, पब्लिक नाही करत, कारण काहीतरी आपल्यालाही सेफ्टी असायला पाहिजे याच्यासाठी. कारण मुलं आहे, गरीब, पैसा अडका, सोनं नाणं या गोष्टीपेक्षा आपला जीव हा खूप महत्त्वाचा आहे. आणि सोशल मीडियावर सगळेच लोकं आपुलकीने प्रेमाने भेटत असेल असं नाही आहे. आणि बरेचसे मी पाहते ना यूट्यूबर्स 8-8 दिवस 15-15 दिवस नसतात, foujiwife आहे किंवा मग कुठलं हे आहे, डायरेक्टली सांगून देतात, तसं नाही करायला पाहिजे. तर चला आता ब्लॉग जो आहे तो काय करणार आहे, तर इथे ना स्मितूने ठेवला आहे माझ्यासाठी नैवेद्य. हो ना Smitu, पूर्ण फिनिश नाही करता आलं, फक्त बनवून द्यायसाठी इतका त्रास, बनवून दे बनवून दे बनवून दे. हे बघा लहान बिचारा अंगाच्या दूर खेळते आणि हे मोठंच येऊन चिपकते. कसं म्हणते माहिती आहे का, मम्मी पप्पा ड्युटीवर गेल्यावर ना तू थोडंसं माझा लाड करत जा. तुझा लाड नाही करत पिल्लू?
करते.
नाही करत. हे बघ कसं पाहून राहिलं. नमस्कार.
नमस्कार.
फक्त त्याला कशाला धकललं रे? नमस्कार करा, नमस्कार. मागे हो, मागे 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 होऊन कर. हा चला नमस्कार करा.
नमस्कार.
हां.
मम्मी मी दिसत.
तर इथे ना देवघराचा जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट केला होता बऱ्याचशा ताईंना आवडला आणि खूप साऱ्या जणींनी त्याच्यावर सजेशन पण दिले होते मला. त्यामुळे मी सारखं सारखं माझं देवघर जे आहे ते तुम्हाला शेअर करते आणि डिझाईन्स दाखवली आहे मी आज, कारण ते जेव्हा दाखवलं तेव्हा त्याच्यावर फुलांचं ते लपेटून होतं, म्हणून तेवढी डिझाईन दिसत नव्हती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते दाखवली. आणि त्यानंतरनं डायरेक्ट तुम्हाला मिळत आहे मी संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या वेळी यांचा फोन आला की माझ्यासाठी काही स्वयंपाक वगैरे करू नको, मी बाहेरूनच जेवण करून येणार. म्हणून मग म्हटलं चला आपल्यापुरतं तरी. आणि मेन म्हणजे सकाळी ना मला शेवळ्या आणि आंब्याचा जो पन्हं असतो त्याचं नैवेद्य ठेवायचा होता आणि त्याचा आजच्या दिवसाला मान असतो. म्हणजे हे काही सण कुठलंही काही नाही केलं तरी शेवळ्या आणि आंब्याचं पन्हं हे नैवेद्य ठेवावंच लागतो. किंवा मग आपण तळण वगैरे करतोच, भजे हे ते किंवा अजून कुठलं गोडधोड. पण आजच्या दिवशी मग घरी कोणी नव्हतं आणि मुलांना तेवढं बस होते पुरेसं, कारण करून काय करणार, खाणारं कोणी नाही. मग मी काय केलं, जास्त जास्त शेवळ्या ज्या आहेत त्या उकळून घेतल्या आणि पन्हंसुद्धा बनवलं आणि सोबत थोडेसे ना कुरड्या होत्या मागच्या वर्षीच्या, त्या तळून घेतल्या. एवढ्यातच खूप झालं आणि देवाला नैवेद्य ठेवला आणि मग आम्ही पण तेच स्वतः मुलांनी आणि आम्ही तेच स्वतः जेवण केलं. आणि सकाळचा जो काही मसाले भात होता ना तो पण शिल्लक होता, कारण हे जे गोड गोड न खाण्यासारखं वाटलं तर ते पण खाऊ शकत होतो, पण त्याची काही आवश्यकता पडली नाही. याच्यातच पूर्ण पोट झालं भरून सगळ्यांचं, तिघांचंसुद्धा. आणि असंच ते एकटीला मुलांना घेऊन सणवार जो आहे तो करावाच लागतो. न केलं ना तर खूप असं उदासल्यासारखं वाटते, कारण सगळ्यांच्या घरी सण हा बनतो आणि मग आपण जर नाही केलं ना खूप वेगळं वाटते. आणि बघा माझ्या बोलण्यात ना आज एकटेपणा एकटेपणा खूप वेळा तुम्हाला कॉपी झाल्यासारखं वाटत असेल तर खरं सांगते, एकटेपणा हा काय असतो ना ते आमच्यासारख्यांना विचारून बघा, कारण सारखे सारखे ड्युटीवर जाणं आणि मग ते घरात एकटं मेंटेन करणं, सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप कठीण आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्ही व्हिडिओ जर स्किप न करता बघितला असेल तर आता समोर जाऊन तुम्हाला पूर्ण ऐकायला मिळेल, तर ते ऐका तुम्ही काय सांगितलं आहे मी त्याच्यात, कारण खूप साऱ्या त्याच्यातून गोष्टी शिकण्यासारख्या आहे आणि काहीतरी त्याच्यावर उपाय सुचवा मला, कारण खूप असं इरिटेट व्हायला लागलं आहे त्या गोष्टी. तर इथे शेवळ्यासुद्धा छान अशा मी उकळून घेतल्या आणि ना कधी पण शेवळ्या जेव्हा आपण किंवा पास्ता वगैरे जेव्हा बॉईल करतो ना तेव्हा डायरेक्ट भांड्यामध्ये न टाकता थोडंसं त्याला तेल लावायचं आणि ते तेल भांड्याला तेल लावलं की त्याच्यावर नंतर शेवळ्या किंवा पास्ता जर टाकला तर अजिबात भांड्याला चिकटत नाही. आणि जर तुम्हाला आणखीनच त्याच्यात मोकळेपणा पाहिजे असेल तर जेव्हा उकडतो तेव्हा त्याच्यात 1 ते 2 थेंब तेल टाकायचं किंवा मग त्याच्यातूनही जास्त मोकळं पाहिजे असेल तर मग जेव्हा आपण भांड्यामध्ये ओततो ना त्याच्यावरून सरळ असं थंड पाणी ओतायचं, बिलकुल आपलं जे शेवळी किंवा पास्ता जो आहे तो मोकळा पडतो आणि खूप छान लागतो खायलासुद्धा. आता इकडे झालेलं आहे माझे सगळे काही आंबे उकडवून आणि पन्हं बनवायसाठी एकदम सोपी ट्रिक आहे ही. कुकरमध्ये उकडवून घ्यायचे. तुम्हाला जर वाटत असेल तर त्याच्या जे मुक्या असते ना ते समोरचे देठं ते सुद्धा कापून घ्यायचे, म्हणजे त्याचं काही तेल वगैरे जो असतो ना, आता कच्चा असतो आंबा थोडासा, त्याच्यामुळे तेल सोडतो तो, तर त्याचं जे काही तेल वगैरे असते ते पाण्यामध्ये मिक्स होत नाही. आणि त्यानंतर सगळं काही मी थंडे करून घेतले, त्याचा जो गाभा आहे तो छान असा चमच्याच्या साहाय्याने किसून घेतला.
आणि बस आता त्याच्यामध्ये ना थोडीशी साखर ॲड करणार आणि टेस्ट अजून छान यावी त्यासाठी चुटकीभर नमक आणि थोड्याशा 2 ते 3 विलायच्या. आणि विलायच्या कधीही कांडताना जेव्हा आपण कांडतो ना तेव्हा एक तर जास्त प्रमाणात असेल तर मिक्सरमधून तर फिरवूनच घेतो आपण, त्याची भुरका वगैरे बनवून ठेवतो, पण कमी असेल किंवा वेळेवर आपण करतो तेव्हा ना साखर टाकून ते खलबत्त्यात कांडायचं लवकर होते, किंवा मग आपलं कोरपाट बेल नसते ना त्याच्यावरसुद्धा जर आपण फिरवलं तर लवकर ते बारीक होते.
तर ना ताईंनो आता पन्हं जे आहे ते थोडंसं पातळ आहे, त्याला आणखी उकळू देते, म्हणजे थोडं घट्ट येते. तसंही थंड झाल्यावर एकदम नॉर्मल असते. आणि पन्हं म्हटलं ना तर जर साधं बनवत असेल आपण, जे तिजचं असते ना अक्कजीचं, त्याच्यामध्ये पूर्ण कौला कचुला आणि कणिक वगैरे लावून ते त्याचा मान असतो. पण असं जर नॉर्मली आपल्याला प्यायसाठी बनवायचं असेल ना तर मी अशाच पद्धतीने बनवते, किंवा मग आपल्याला जर घट्ट पाहिजे असेल तर जाड कणिक पण लावून आपण त्याला बनवू शकतो. तर ना आता तुमच्याशी बोलता बोलता तिकडे पन्हं जे आहे ते आपलं वरती आलं, म्हणजे मी झाकून ठेवलं होतं तर ते बघितलं. आणि थोडंसं ना आज मन याच्यासाठी नाराज आहे, नवीन वर्ष तर आहेच, पण एका व्हिडिओमध्ये मी 2 ते 4 महिन्याच्या आधी सांगितलं होतं, मला वाटते जानेवारी डिसेंबरच्या दरम्यानची गोष्ट आहे ती, की दिवसा पण लॉक लावत होती मी गेटला, आणि तोच प्रकार ना आता परत व्हायला लागला आहे. असं झालं की थोडी बसते व्यवस्थित आणि सांगते. तर असं झालं ना काल अचानकपणे एक असं ड्रिंक करून ना आमच्या गेटमध्ये येऊन असं झोपून गेला एक व्यक्ती. तर लाईनमधलाच व्यक्ती आहे तो, म्हणजे त्यांच्या वाईफ वगैरे 2-2 वाईफ होत्या त्यांना, आणि दोन्ही पण सोडून गेल्या ड्रिंक करण्यामुळेच. आणि मुलं पण आहे, मुलगी पण आहे, सगळं फॅमिली बॅकग्राऊंड आहे, पण काय करता एका पिण्यामुळे ना त्या व्यक्तीचं आयुष्य सगळं खराब झालं. आणि मग जसं दादा नाही आहे म्हणून मग मी ना खूप असं इरिटेट झाली त्या गोष्टी बघून, कारण लास्ट टाईम जेव्हा घडली होती ना हे गोष्ट तेव्हा पण दादा घरी नव्हते, ग्राउंडवर गेले होते, आणि ती पण पहाटेची वेळ होती, म्हणजे अंधारल्यासारखंच होतं. आणि हिवाळ्यामध्ये ना जरी 6 जरी वाजत असेल तरी अंधारच असतो, तर ती 5:30 5:45च्या दरम्यान की 6च्या दरम्यानची गोष्ट होती, म्हणजे पहाटेचीच. तर ते तर तो जो आहे ना ड्रिंक करणारा व्यक्ती तो तर पूर्ण आमच्या गेट दारापर्यंत आला. पण काल योगायोगाने बरं झालं की गेटला मी लॉक लवकर केलं होतं, आज तुमचे दादा येणार आहे म्हणून थोडंसं लॉक वगैरे केलं नाही, फक्त विंडो ओपन ठेवली बघायसाठी कोणी येते जाते ते. पण असं असते एकटीला ना खूप मॅनेज करावं लागते, आणि इतकं मनात हुरहुर वाटत आहे ना की जर गेट खुलं असतं तर, किंवा मग रिधू खेळत असते, मी कधी कधी भांडे वगैरे मागे घासते पटापट गडबडीत, आणि असं वाटते की 10 मिनटात होईल ते काम, त्यासाठी आपण कशाला दारं वगैरे लावायचे, मुलांना कोंडायचं अंदर, खेळते गेटच्या बाहेर.
पण इतकं अनसेफ झालं आहे ना. आता बघू नेक्स्ट टाईम जर असं कधी घडलं तर एकदम कागदोपत्री आपली कारवाई असते ना, ते केल्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण कसं आहे, बायकांना एकटं राहावं लागते आणि त्याच्यातल्या त्याच्यात मी इतक्या जोराजोरात सगळ्यांना आवाज दिला आणि सगळ्यांच्या घरचे आता असं असते धावून येतात, असं नाही आहे कोणी धावून येत नाही. सगळ्यांच्या घरी कूलर चालू असते, टीव्या चालू असते आणि ती वेळ होती जेवणाची आणि TV वगैरे असतेच, मुलांचा पण गोंधळ असतोच. रिलॅक्स म्हटलं तर 9, 9:30, 9:45च्या दरम्यानची ती काल गोष्ट घडली. तर एकदम विचित्र वाटलं, कारण माहिती आहे का दादा एक घूट पण पित नाही आणि त्याच्यातल्या त्याच्यात मला असे जे आहेत ड्रिंक करणारे, एकदम असे रस्त्यावर लोटांगण जाणारे तसे व्यक्ती मी कधी बघितले नाही आहे. आहेत फॅमिली ड्रिंक करणारे असं नाही आहे, पण असं नाही बघितलं. आणि ते एक मनाला इतकं वेगळं वाटलं ना की म्हणजे आपल्याच दारात का बरं, आपल्याच गेटमध्ये का बरं आणि आमचंच घर का बरं पकडलं, असं वेगळं वाटतं. आणि मग मी बोलली त्यांना की जा तुम्ही आपल्या घरी, खूप जोरात बोलली मी, कारण आपल्याला जेव्हा एकदम भीती असते ना मनामध्ये तेव्हा आपल्याला एकदम असं मनातून असं बाहेर निघतेच कुठलीही गोष्ट. जर मनात आपण कोंडल्यापेक्षा ना असं मनात भीती आली की एकदम जसं आपण जोरात किंचाळतो ना तसं होतेच. आणि मग एकदम इरिटेट झाली, कारण दोन लेकरं एकदम नजरेसमोर आले, असं कसं आहे ते घाणेरड्या शिव्या एकदम, ते कसं मुलांवर ते तसंच संस्कार जे आहे ते दिसून येते. मग त्याच्यापेक्षा आता एक वेळा झालं, दोन वेळा झालं, तिसऱ्यांदा जर असं झालं तर खरंच त्या गोष्टीसाठी कागदोपत्री कारवाई होईल. आणि हे जे आहे ना, हे जे मी बोलत आहे तर हे तुम्हाला सांगण्याचा पण एक उद्देश असा आहे की हे डायरेक्टली इनडायरेक्टली त्या व्यक्तीपर्यंत जाणार, व्यक्तीपर्यंत नाही जाणार तरी पण त्यांच्या फॅमिलीपर्यंत जाणार आणि त्या फॅमिलीवाले थोडेसे सतर्क होईल. कारण माहीत आहे का फॅमिलीवाले कसे आहे, मस्त पगारी उचलतात, मस्त बाहेर राहतात आणि मस्त आराम ऐश करतात आणि इथे आजूबाजूच्यांना खूप असा त्रास होत आहे. आणि स्पेशली मी खूप इरिटेट होते, कारण आमचं शेजार इकडे व्यवस्थित आहे पण गॅपच्या सोडून तिकडे म्हटलं ना बिलकुल तोंडावरच आपलं दार खुललं की तसं दिसते प्रकार. तर 3 वर्ष आम्ही आलो राहायला तेव्हा काहीच नव्हतं आणि ह्या 1 वर्षातनं असं बघायला मिळतं. म्हणते की 10 वर्षाच्या आधी पण असंच होतं त्यांचं. आणि भरपूर जुना व्यक्ती आहे तो, खूप दिवसाचा राहत आहे आणि क्वार्टर काही सोडायचं काम नाही. मागे असं घडलं तेव्हा झालं आमचं एक दोघींसोबत झालं असं, तर म्हणजे त्यांच्या शेजारच्या शेजारी असं वगैरे. तर तेव्हा विचार केला होता आम्ही की जायचं ऑफिसमध्ये कलेक्टरच्या वगैरे थोडंसं आणि हे करायचं, पण असं वाटलं की देऊया एक चान्स आणि परत तेच झालं. म्हणजे कसं एकदम पिलं, स्वतःच्या घरात राहिलं त्या गोष्टी वेगळ्या असते, पण जर दुसऱ्यांच्या दारासमोर जाऊन तमाशे करणं किंवा मग दुसऱ्यांना इरिटेट करणं. आज जर माझं गेट खुलं असतं किंवा गेटला लॉक नसतं तर तो व्यक्ती पूर्ण आतमधल्या साईडपर्यंत आला असता, आपल्या मेन डोअरपर्यंत. आणि विचार करू शकता आपण जर घरात एकटं आणि मुलं घेऊन तर किती भीती वाटते. आणि मेन म्हणजे ना जरी कॉलनी आहे आपली तरी पण इथे जी आपली नेट आहे ना बाजूची, ती नेट काही एवढी पक्की नाही आहे. जर कंपाऊंडवरून उडी मारून येतो म्हटलं ना तर सहज येता येते असं आहे. पण एक मनाला सपोर्ट इतका आहे की आपलं जे क्वार्टर्स आहे ते एका भिंतीच्या लेवलमध्ये आहे, म्हणजे असं काही गॅप वगैरे नाही आहे. आपल्या घरात काही बोललं, काही रडलं, कोणी ओरडलं, काय बनलं, ह्या सध्या गोष्टी आपल्या शेजाऱ्यांना माहीत होते. एवढं सेफ आहे की एका आवाजात सगळे येतील. पण कालवरून मला धक्का बसला की मी इतकी ओरडली जोराजोरात, पण कोणी आलं नाही. शेवटी दादाला फोन करावा लागला आणि मग जेव्हा दादानी सांगितलं फोनवर त्यांना शेजाऱ्यांना, तेव्हा ते लोकं आले, असं झालं. आणि मग एक म्हणून असं वाटलं की एक नवीन वर्ष येत आहे आपलं, पण त्या नवीन वर्षाची सुरुवात कशी, मी तर खूप भिली आणि मला खूप इरिटेट व्हायला लागलं काल. ते एकदम असं ना खूप वेळपर्यंत झोपसुद्धा नव्हती लागली. तर असं झालं. तर आजचा जो व्लॉग आहे माहीत नाही, आता दादा आले तर मी शेअर करेल समोरचं, किंवा नाही जर आले तर मग मी हा जो व्लॉग आहे तो इथेच थांबवते.